दिल बहलाने के लिये ख्याल अच्छा है, फडणवीसांनी घेतली राज ठाकरेंच्या त्या वक्तव्याची खिल्ली. मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पक्षप्रमुख rajthackeray यांनी विधानसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांना विचारलं असता त्यांनी या दाव्याची टिंगल उडवली. फडणवीस म्हणाले, मला गालिबचा एक शेर आठवतो, दिल बहलाने के लिये ख्याल अच्छा है. मी यावर फक्त एवढंच म्हणेन, जोपर्यंत विरोधक सत्य स्वीकारणार नाही तोपर्यंत त्यांची हीच अवस्था राहील. पुढे बोलताना फडणवीस यांनी म्हटलं आहे की दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जिंकले तेव्हा देशात आणि राज्यात काँग्रेसची सत्ता होती. तब्बल पंधरा वर्ष त्यांचे वर्चस्व होते. जोपर्यंत विरोधक आत्मपरीक्षण करणार नाहीत की आपण का हरलो, जनतेने आपल्याला का नाकारले याचा विचार न करता केवळ छाती बडवण्याचे काम करतील तोपर्यंत त्यांना विजय मिळणार नाही. जोपर्यंत विरोधक जनतेचा अपमान करत राहतील तोपर्यंत त्यांना निवडणुकीत यश मिळणार नाही.
असं आहे की गालिबने एकदा म्हटलं होतं की दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. मी याच्यावर एवढंच म्हणेन, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, पंधरा पंधरा वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
अ, लाडक्या बहिणीमध्ये सव्वीस लाख सव्वीस लाख लोकांनी गैरफायदा घेतलेला आहे. अनेक म्हणजे मुंबई असो, पुणे असो, अनेक मोठ्या शहरांमध्ये याचा लाभ आहे.
त्या संदर्भात आता आमची चौकशी चाललेली आहे. जे चुकीचा लाभ घेणारे लाभार्थी असतील त्यांचा लाभ बंद केला जाईल.
भाऊ राज भाऊ राज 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 ठाकरेंनी सुद्धा मतचोरीचा एक एकदा पुन्हा अ, त्याच्यावर.
ऐसा है कि गा, गालिब ने कहा था दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब.
आरोपाची चौकशी झाली तर.
बस वही मैं कहना चाहता हूं, ये अपना दिल बहला रहे हैं और अपने कार्यकर्ताओं को बताने की कोशिश कर रहे हैं कि अपन तो जीत ही रहे थे, अपनी हार में कोई षड्यंत्र है ताकि कार्यकर्ता बिखर न जाए. लेकिन मैं उनको इतना ही कहना चाहता हूं, जब तक अपनी हार का आत्मचिंतन ये नहीं करेंगे तब तक ये नहीं जीतेंगे. लोगों ने मोदी जी को चुनकर दिया है, लोगों ने हमको चुनकर दिया है. जब तक लोगों का अपमान करते रहेंगे और जब तक झूठ बोलते रहेंगे तब तक ये कभी जीत के नहीं आ सकते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.